सुप्रभात, नमस्कार. आता आपण विष्णू सहस्रनामाच्या दुसरा दुसऱ्या श्लोकाकडे चाललोय. याच्यातही आपण सोप्या मराठी शब्दामध्ये तो समजावून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. श्लोक असा आहे, भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमा गतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च. त्याच्यातला पहिला शब्द आलाय भूतात्मा. भूतात्मा अत्यंत शुद्ध आत्मा. अत्यंत शुद्ध म्हणजे सगळ्याचं सार असलेला असा आत्मा, पवित्र आत्मा, अत्यंत शुद्ध पवित्र आत्मा. तर आपलं जे शरीर आहे त्याच्यामध्ये आत्मा आहे आणि शरीरामध्ये दोन भाग आहेत, एक क्षर भाग आणि एक अक्षर भाग. क्षर भाग म्हणजे नाश पावणारा, ज्याच्यामध्ये वाढ होते, बदल होतो, वृद्धत्व येतं आणि शेवटी ते शरीर नाश पावतं. आणि अक्षर पुरुष म्हणजे आतमध्ये बसलेला आत्मा, कुटस्थोक्षर उच्यते. अक्षर पुरुष हा कुटस्थ आहे, म्हणजे शरीराच्या आतल्या भागामध्ये बसलेला आहे. आणि क्षर पुरुष म्हणजे माया, त्यांनी ते सगळं झाकलेलं आहे, मायेचा पडदा आहे, त्यामुळे आपल्याला तो आत्मा दिसतच नाही. आपल्याला फक्त शरीराने होणाऱ्या क्रिया, शरीराच्या मर्यादेमध्ये असलेल्या गोष्टी, मायेच्या अधीन असलेल्या गोष्टी फक्त आपल्याला दिसतात. या मायेमुळेच आपण सगळी कार्य करतो. आणि अक्षर पुरुष काय करतो, तर तो साक्षी आहे, तो काहीच काम करत नाही, तो कुठल्याच भागामध्ये सहभागी होत नाही, तो अलिप्त असतो. आता मायेमध्ये काही प्रकारची अशुद्धता आहे. अशुद्धता म्हणजे काय, आपलं मन, बुद्धी आणि शारीरिक जाणीवा या सगळ्या ज्या आहेत ह्याच्यामध्ये मनामध्ये किंवा आपल्या बुद्धीमध्ये वाईट विचार येऊ शकतात. आपण शरीराने एखादी चुकीची गोष्ट करू शकतो, वाईट गोष्ट करू शकतो, म्हणजे ह्याच्यामध्ये अशुद्धता आहे. या सगळ्या मायेच्या क्रियांमध्ये अशुद्धता आहे. पण अक्षर पुरुष म्हणजे जो आत्मा, तो मन, बुद्धी आणि शारीरिक जाणीवा यांच्या पलीकडे आहे. त्यामुळे त्याच्यावर ह्या सगळ्या अशुद्ध गोष्टींचा परिणाम कधीच होत नाही, तो नेहमीच निष्कलंक राहतो. म्हणून त्याला पूत आत्मा, शुद्ध आत्मा असं संबोधलेलं आहे. आणि हा जो पूत आत्मा आहे, आपल्या आतमध्ये बसलेला जो आत्मा आहे, तो कोणाशी जोडलेला आहे, तर परमात्म्याशी जोडलेला आहे. कारण भगवंतांनी सांगितलेलंच आहे की ममैवांशो जीव लोके, प्रत्येक जीवामध्ये मी आत्मा या स्वरूपात किंवा जीव या स्वरूपामध्ये बसलेलो आहे. सगळ्या घटनांची, सगळ्या बदलांची जाणीव मी ठेवतो आहे. त्यामुळे शेवटी आपल्याला जरी वाटत असलं की आपण काय करतोय ते कोणाला दिसत नाही, तरी पण ते त्या आत्म्याने नोंद केलेलं असतं आणि वरती गेल्यानंतर त्या सगळ्याचा हिशोब होणारच. <laughs> परमात्मा, परमात्मा म्हणजे सर्वोच्च आत्मा. सर्वोच्च आत्मा म्हणजे या सर्व शारीरिक जाणीवा, शारीरिक मर्यादा याच्या पलीकडे, म्हणजे जिथे आपलं मन, बुद्धी, शारीरिक जाणीवा जिथे जाऊन थांबतात त्याच्या पलीकडची गोष्ट म्हणजे परमात्मा, म्हणजे तेच परब्रह्म. थोडक्यात आपण त्याला ट्रान्सेंडेंटल वास्तविकता असं म्हणू शकतो. म्हणजे ते अतींद्रिय आहे, इंद्रियांच्या पलीकडे आहे, अलौकिक आहे, अनुभवातीत आहे किंवा पारलौकिक आहे. जिथे आपले विचार थांबतात त्याच्या पलीकडची गोष्ट म्हणजे परमात्मा, म्हणजेच परब्रह्म. तर आत्मा हा जो आहे तो आपल्या शरीरापेक्षा वेगळा आहे आणि पण त्याच्या उपस्थितीत आपण सगळी कार्य करतो. म्हणजे आपण आपल्या आत्म्याकडनं शक्ती घेतो आणि कार्य करतो. आपल्या आत्म्याकडनं शक्ती घेतो म्हणजे परमेश्वराकडनं आपण ऊर्जा घेतो आणि आपली क्रिया चालू ठेवतो. तर आत्मा त्या सगळ्याला साक्षी आहे. त्याच्या आधाराशिवाय, त्याच्या अधिष्ठानाशिवाय आपण कुठलीही क्रिया करू शकत नाही. आपण म्हणतो ना की मला आतल्या मनाने सांगितलं, मला त्याच्यातनं आज्ञा झाली, मला असं वाटलं हे करावं, ते वाटलं कुठून वाटतं? तर परमात्म्याकडनंच आपल्याला तशी ऊर्जा मिळते ती कार्य करण्याची, आणि त्यामुळे आपण ते कार्य करत असतो. मुक्तानाम परमागती. मुक्त होणे म्हणजे काय शेवटी? मुक्त होणे म्हणजे त्या परमधामापर्यंत जाऊन पोहोचणे, आपल्याला परमगती मिळणे, आपण आपले अंतिम ध्येय गाठणे. अंतिम ध्येय म्हणजेच काय? या पदार्थांच्या म्हणजे आपल्या या वास्तविकतेच्या, आपल्या शारीरिक जाणीवांच्या पलीकडे आपण जाणे आणि आपल्याला आध्यात्मिक साक्षात्कार होणे, आत्म्याचा साक्षात्कार होणे, परब्रह्माचा साक्षात्कार होणे. या ध्येय या ध्येयालाच संस्कृतमध्ये गती असं म्हटलेलं आहे. परमागती म्हणजे परमोच्च ध्येय किंवा सर्वोच्च ध्येय जे असेल तिथपर्यंत आपल्याला पोचायचं आहे आणि तिथून परत यायचं नाहीये. म्हणजे यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परममम, त्या परमधामापर्यंत, त्या परब्रह्माच्या निवासस्थानापर्यंत आपण जायचंय, म्हणजे परमात्मामध्ये विलीन होऊन जायचंय. मग जेव्हा विलीन होऊ त्यावेळेला आपल्याला परत यायचं नाही. मग आपल्याला जन्म मरण पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यात आपल्याला अडकावं लागणार नाही. तो आत्मा आपल्या शरीरामध्ये बसलेला आहे, पण मग आपल्याला दिसत कसा नाही तो? तर त्याच्यावरती क्षरपुरुषाचं म्हणजे शरीराचं त्याच्यावरती आवरण आहे. आणि आपल्याला देवानीच तशी सोय केली आहे. आपल्याला देवानी जसे डो जे डोळे दिलेत ना, कातड्याचे डोळे जे दिले, चर्मचक्षू आपण म्हणू, ते बाहेरच्या बाजूलाच उघडतात. ते बाहेरचं जग सगळं आपल्याला दिसतं, पाहू शकतो आपण.
ते डोळे आत वळवताच येत नाहीत. आत जर वळले ते म्हणजे आपण जर डोळे मिटून घेतले आणि आपण भक्ती करत किंवा नामस्मरण करत आतमध्ये डोकवायचा प्रयत्न केला, आत्म्यावर मन जर आपण केंद्रित करू शकलो तर आपल्याला आत्म्याचा साक्षात्कार होईल आणि आपली ही जी देहाकार वृत्ती आहे ती निघून जाईल. देहाकार वृत्ती त्यासाठी सोडावी लागेल आणि परमात्म्याशी तादात्म्य पावायला लागेल. ते कशामुळे होऊ शकतं? तर ते एक भक्तीमुळे होऊ शकतं, ते ज्ञानामुळे होऊ शकतं आणि ते योग योगानी अष्टयोग वगैरे म्हणतात ज्यांनी, त्यांनी सुद्धा ते घडू शकतं, म्हणजे ते आपण साधू शकतो. जेव्हा आपल्याला आपण परमध्येय गाठू त्यावेळेला काय होईल, तर त्यावेळेला आपण म्हणू की आपल्याला मुक्ती मिळाली. पण आपण कसं म्हणणार आपल्याला मुक्ती मिळाली, कारण आपण त्या परब्रह्मामध्येच आपण विलीन झालेले असणार, म्हणजे आपण परब्रह्मापेक्षा वेगळे नसूच. जेव्हा आपण काहीतरी म्हणणार आणि दुसरा कोणीतरी ऐकणार, म्हणजे द्वैत जेव्हा आहे तेव्हा आपण काहीतरी म्हणू शकतो ना. जेव्हा अद्वैत झालाय त्यावेळेला काहीच म्हणण्याचा, कोणी म्हणण्याचा आणि कोणी ऐकण्याचा काय संबंधच येणार नाही. अव्यय हा, व्यय म्हणजे नाश, व्यय म्हणजे नाश पावणे. नाश पावणे म्हणजे काय, आधी त्याच्यामध्ये बदल होणे, म्हणजे माणूस आधी जो लहान आहे तो मोठा होणे, मग तरुण होणे, मग म्हातारा होणे, वार्धक्य येणे, असं परिवर्तन होत जाणं आणि मग त्याचा नाश होणे शेवटी. कारण पूर्वीच्या सुधारणा म्हणजे पूर्वीच्या स्थितीचा पूर्वीच्या स्थितीमध्ये बदल होत जाणे आणि नंतर मृत्यू येणे आणि त्याच्यानंतर परत नवीन स्थितीचा जन्म होणे, म्हणजे पुन्हा आपल्याला जन्म मरण फेऱ्यामध्ये जेव्हा अडकतो तेव्हा मृत्यूनंतर पुन्हा जन्म आहेच आपल्याला. पण आपल्या शरीरामध्ये एक अशी शाश्वत गोष्ट आहे जी अपरिवर्तनीय आहे, म्हणजे अव्यय आहे. ती म्हणजे काय, तर आत्मा, जो परमात्म्याशी जोडलेला आहे किंवा परब्रह्माशी जोडलेला आहे. हे परब्रह्म म्हणजेच काय आहे, सर्वोच्च सच्चित आनंद. ज्या तिन्ही गोष्टी तिथे आहेत ते खरं आहे, ते चित आहे, चित आहे आणि जिथे आनंदी आनंद आहे, सच्चित आनंद, सच्चिदानंद म्हणतो आपण ते. आणि इतर सर्व गोष्टी या बदलाच्या अधीन आहेत. हे सर्व बदल ज्या माध्यमात टिकून राहतात ते ब्रह्म अपरिवर्तनीय आहे. परब्रह्म आपण म्हणू जे ते अपरिवर्तनीय आहे, त्याच्यामध्ये बदल होत नाही, ते अव्यय आहे. ते म्हणजेच काय आहे, तर सच्चित आनंद आहे. त्याला अजरो अमरो अव्यय म्हणून गौरवले गेले आहे. त्याला वृद्धत्व, मृत्यू किंवा त्याच्यामध्ये काही बदल होत नाही, म्हणजेच ते अव्यय आहे, ज्याचा व्यय होत नाही, क्षय होत नाही. पुरुष हा, तर पुरुष म्हणजे काय, तर जो किल्ल्यात राहतो, पुरात राहतो. पुर म्हणजे काय, एखादं शहर समजा म्हटलं तर नागपूर ते पूर आहे.
तर एखा जीव हा काय आहे, हे जे शरीर आहे हा किल्ला समजूया आपण, तर त्या किल्ल्यामध्ये तो जीव राहतोय. त्या पुरामध्ये, शरीराच्या पुरामध्ये हा आत्मा राहतोय. नवद्वारे पुरे देही असं म्हटलंय. नवद्वारे, नवद्वार म्हणजे आपल्या शरीरामध्ये नऊ दारं आहेत अशी कल्पना केली आहे, म्हणून त्याला नवद्वारे पुरे देही असं म्हटलंय. नवद्वारे मग त्याच्यामध्ये कुठली कुठली द्वार आहेत, तर दोन डोळे आहेत, दोन नाकपुडे आहेत, तोंड आहेत, दोन कान आहेत, गुदद्वार आहे, अशी नऊ द्वार आहेत. आणि या नऊ द्वारांचं हे जे पुरा आहे किंवा किल्ला आहे म्हणा, त्याच्यामध्ये तो जीव स्वतः राहतो. आणि तो जीव कसा राहतो? राजाप्रमाणे राहतो. तो स्वतः राजा आहे तिथे आणि तो राज्य करतो. किंवा पुरुषाचा अर्थ असा येऊ शकतो की सर्व प्राण्यांचा जो आधी होता, म्हणजे त्याला आधी नाही अंत नाही आपण म्हणतो ना, म्हणजे आपण सगळे जन्माच्या आधी तो होताच, त्यामुळे परब्रह्माला पुरुष असं म्हटलेलं आहे. आणि इथे आपण म्हटलं शरीरामध्ये जो आत्मा आहे तर तो त्याच्यामध्ये राजाप्रमाणे राज्य करतो, तो त्या परब्रह्माचा अंश आहे जो सर्वत्र अस्तित्व पूर्ण करतो. आणि पूर्ण करतो याचा अर्थ ज्याच्याशिवाय अस्तित्व अशक्य आहे. पूरयती इति पुरुषः, त्या आत्म्याशिवाय आपलं अस्तित्व शक्य नाही, कारण जेव्हा आत्मा हे हा देह सोडून जातो तेव्हा आपण कुठलीच क्रिया करू शकत नाही. म्हणजे आत्म्याच्या अस्तित्वाशिवाय आपल्या शरीराला किंवा आपल्या कार्याला कशालाच काही अर्थ नाही. हा आत्मा जिवंत प्राण्यांच्या शरीरात जीव म्हणून राहतो आणि शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक अशी क्रियांमध्ये तो गुंतत नाही. तो सगळ्या या घडणाऱ्या गोष्टींना केवळ निरीक्षक असतो किंवा साक्षी असतो किंवा त्या सगळ्याचा नियंता असतो, कारण त्या सगळ्याला तो आधारभूत असतो. पुरुष हा साक्षी, पुन्हा साक्षी हे विशेषण. साक्षी म्हणजे कसं की तो साक्ष दे, साक्षी म्हणजे तो सगळं सगळ्या गोष्टींवरती नजर ठेवून असतो. त्याला माहिती आहे तुम्ही काय काय करताय काय नाही. मृत्यूनंतर जेव्हा तुमची काय काय क्रिया केल्या तुम्ही त्याची नोंद होते, ते सगळी नोंद त्या आत्म्याने ठेवलेली असते. तो साक्षी असतो, त्याने सगळा तो जमा खर्च मांडलेला असतो आणि तो जमा खर्च वरती गेल्यानंतर आपल्याला त्याचा हिशोब द्यावा लागतो. जसं की सूर्याच्या प्रकाशामध्ये सगळं जग चालतं, जगात घडणाऱ्या सर्व गोष्टींना सूर्याचा प्रकाश उपयोगी पडतो, तसंच आत्मा हा सर्व शरीरामध्ये आहे आणि तो सगळ्याचा साक्षी आहे. शरीरात घडणाऱ्या सर्व क्रिया या त्याच्याकडनं मिळणाऱ्या ऊर्जेकडून घडत असतात. या सगळ्या क्रियांचा त्याच्यावर काय परिणाम होतो का? तर नाही, त्याच्यावर काही परिणाम होत नाही. तो केवळ साक्षी असं म्हटलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक अंगात असलेला जाणता हा एकच परब्रह्म स्वरूप आहे. जरी अशा प्रकारे चेतना सर्व काही प्रकाशित करते तरी ती केवळ एक साक्षीदार आहे, कारण तिला कोणताही बदल माहिती नाही.
म्हणजे त्या आत्म्याला कुठलाही बदल माहिती नाही किंवा कुठल्याही बदलांचा त्याच्यावर काहीही परिणाम होत नाही. स्वतःमध्ये बदल घडून न देता तो काय करतो, सर्व गोष्टींना तो प्रकाशित करतो. प्रकाशित करतो म्हणजे त्याची जाणीव करून देतो, सगळ्या क्रिया करायला मदत करतो, ऊर्जा देतो. असा हा शब्द आहे साक्षी. क्षेत्रज्ञ अक्षर एवच, क्षेत्रज्ञोक्षर एवच, त्याची फोड अशी क्षेत्रज्ञ अक्षर एवच. एवच म्हणजे क्षेत्रज्ञ आणि अक्षर या दोन्हीचा अर्थ एकच आहे. एवच म्हणजे क्षेत्रज्ञ. आता आपलं जे शरीर आहे त्याला क्षेत्र म्हटलेलं आहे, म्हणजे एक प्रकारचं शेत आहे आणि त्या शेतामध्ये एक क्षेत्रज्ञ बसलेला आहे जो सगळ्याचं नियंत्रण करतो. तर तो क्षेत्रज्ञ जो या शरीराला आणि सर्व शरीरातल्या अनुभवांना जाणतो तो कोण आहे? तो क्षेत्रज्ञ, म्हणजेच आपल्या शरीरात बसलेला तो आत्मा. ब्रह्मपुराणात सांगितल्याप्रमाणे शरीरे ही क्षेत्रे आहेत आणि आत्मा ह्या त्या सर्वांना विना प्रयत्न प्रकाशित करतो, म्हणजे त्याला काही त्याच्यासाठी करावं लागत नाही वेगळं, म्हणून त्याला क्षेत्रज्ञ म्हणजे तो क्षे ह्या आपल्या शरीररूपी शेताचं रक्षण करतो, त्याला ऊर्जा पुरवतो, त्याच्याकडनं कार्य करून घेतो, सगळं करतो. आणि अक्षर याचा अर्थ काय? अविनाशी. ज्या गोष्टी मर्यादित आहेत त्या वेळ आणि स्थानानुसार आवश्यक आहेत, अनंत बिनशर्त आहे आणि म्हणून तो अक्षरही आहे. अक्षर म्हणजे अविनाशी आहे, क्षर न पावणारा म्हणजे अक्षर. तो निसर्गातून आणि मनुष्याच्या इच्छेने केलेल्या कृतीद्वारे उद्भवलेल्या सार्वभौमिक विनाशाच्या पद्धतींमध्ये येऊ शकत नाही. कारण क्षर म्हणजे नाश पावणार, तर त्याच्यामध्ये आपलं मन, बुद्धी सगळं त्या क्षर विभागात येतं आणि अक्षर विभागात काय येतं? फक्त तो आत्मा येतो. त्यामुळे तो अविनाशी आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल घडून येत नाही. आणि हा कसा आहे आत्मा, तर त्याला अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही, हवेने तो कोरडा पडू शकत नाही. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः, बरं का, याला काहीच कशाचाच त्याच्यावर परिणाम होत नाही. आणि ह्या एवच हा शब्द जो अतिरिक्त वापरलेला आहे त्याचा अर्थ असा की क्षेत्रज्ञ आणि अक्षर हे दोन्ही एकच शब्द आहे, त्याच्यामध्ये कोणताही फरक नाही. आता आपण तिसऱ्या श्लोकाकडे वळणार आहोत दुसऱ्या भागात.